श्लोक चाळीसावा. अज्ञश्च श्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यति नायल्लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः. अर्थ, ज्याच्या ठिकाणी ज्ञान नाही आणि श्रद्धाही नाही, जो संशयग्रस्त आहे अशा मनुष्याचा नाश होतो. संशयग्रस्ताला हा लोक नाही किंवा परलोकही नाही आणि कोणत्याही प्रकारचे सौख्यही प्राप्त होत नाही. विवरण. मागील श्लोकात ज्ञानप्राप्तीसाठी योग संसिद्धीबरोबरच श्रद्धा, तत्परता आणि इंद्रिय संयम आवश्यक आहे असे भगवंतांनी सांगितले आहे. हे सर्व ज्याला प्राप्त आहे तो ज्ञान मिळवून परमशांतीचा अनुभव घेतो. आता या श्लोकात ज्याची कशावरच श्रद्धा नाही, जो नेहमी संशयग्रस्त आहे, त्याला इहपरलोकात सुखसमाधान मिळत नाही असे भगवंत सांगत आहेत. जो माणूस परमात्मा सर्वत्र आहे आणि सर्व जग परमात्म्याचे ठाई आहे असे मानत नाही किंवा या गोष्टीचे ज्याला ज्ञान नाही तो अज्ञानी. शिवाय असा अज्ञ माणूस ईश्वर, गुरु, शास्त्रवचन, माता, पिता यांवर विश्वास ठेवत नाही. अशा अविश्वासामुळे तो नेहमीच संशयग्रस्त असतो. त्याचे मनात प्रत्येक गोष्टीबद्दल संशय येत राहतो. जसे हे जग खरंच ईश्वराने निर्माण केले आहे का? मुळात तो ईश्वर म्हणून म्हणतात तो आहे तरी कोण आणि आहे का नाही? बरे, अस्तित्वात आहे तर मग तो नक्की कुठे आहे आणि असेल तर मग दिसत का नाही? अशा एका मागोमाग एक शंका त्याचे मनात सारख्या येत राहतात. याबद्दल त्याला कोणी सत्य गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याला कोणाचे सांगण्यावर विश्वासच नसतो. शिवाय कोणीतरी सांगतात म्हणून ते खरे मानायचे का? असा हा माणूस ईश्वरावर श्रद्धा ठेवत नाही. बरे, व्यवहारातही त्याचा कोणावर विश्वास नसतो. अगदी आपले आई, वडील, भाऊ, मुले, पत्नी, शेजारी, सहकारी यांचे बद्दल सुद्धा त्याच्या मनात नेहमीच संशय असतो. त्यामुळे या माणसाचे आयुष्यात त्याचे काही भले होत नाही. आपल्या जवळच्या लोकांवर अविश्वास दाखवल्याने त्याला कोणी जवळ करत नाही, जीवलग दुरावतात आणि इहलोकी त्याला सुख लाभत नाही. आणि मग परलोकाचा विचार तरी कसा करणार? ज्ञानदेव अशांचे वर्णन करतात. महासंशयी जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परत्रा मुकला सुखासिगा. असा संशयात्म्याला ज्ञान, सुख, शांती काहीच मिळत नाही. त्याचे पदरी दुःख, अशांतता येते. तो स्वतःच स्वतःचे नाशाला कारणीभूत होतो. असा संशय माणूस देव, संतवचन, ग्रंथ कशावरच विश्वास न ठेवता मनात सतत संशय बाळगतो.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, तू सुद्धा कोणाचे तरी ऐकून असा घोटाळ्यात पडलेला आहेस. स्वधर्म पालनाबाबत तुझ्या मनात आत्ता संशय निर्माण झाला आहे, पण तू श्रद्धा ठेवून विश्वास विश्वासाने स्वकर्तव्य पार पाड, तरच तुला शांती मिळेल. आणि यासाठी भगवंताला म्हणजेच मला, संतांना शरण जा. आता आपल्याला लक्षात आहे की धृतराष्ट्राने युद्धापूर्वी पांडवांना संजयाबरोबर जो निरोप पाठविला होता त्याचाच विपरीत परिणाम अर्जुनाचे मनावर होऊन त्याचे मन अस्थिर झाले आहे. त्याच्या मनात करू का नको असा संशय निर्माण झाला आहे. म्हणून भगवंतांनी इथे त्याला हा उपदेश केला आहे. आपण थांबूया.